अरे बॅग शिवून घेऊ का?
काय?
बॅग शिवून घेऊ का? अंकल, हे बॅग शिवायची होती, शिवून देतात?
शिवून दे.
व्हिडिओ चालू राहतो. इकडे द्या.
कुठं फाटली?
हे खूप जड आहे पण फाटली. हे ऑटोमॅटिकच फाटली रे एवढी बॅग. हे बघा, एवढी बॅग फाटली. किती रुपये घेता?
30 रुपये होते.
बाप रे.
हो.
बरं द्या, जास्त फाटा लागली. ठेवू का?
बसेल म्हणजे नॉब बसवायचा त्याला, 30 रुपये होती.
हा, लावून टाका.
मग काय म्हणतो रे?
लवकर यायचं.
हा, आता क्लास सुटला
लवकर यायचं बाळांनो.
क्लास सुटला हो.
आमचा, क्लास चालू होता आमचा. कुठं चालले अंकल?
मोठा झाले अंकल लघवीला.
इकडे कुठं, इकडे कुठं?
अंकल.
काय म्हणले?
मुलं क्लासचेच येतात माझ्याकड.
हो, आता क्लासवर.
कायम कायम येतात माझ्याकडे. MPC UPSC पोरं सगळे असतात आपल्याकडे.
हो का? तुमचा जायचा टाइम झाला वाटते आता. तुम्ही बांधले होते का जायसाठी?
हा, आता काय करायचं?
हो, सॉरी अंकल, तुम्हाला पुन्हा हे करा.
हा, मी 9 वाजेपर्यंत तसं थांबतोच आहे.
आज 8:30 वाजले ना आता.
हा.
खूप दिवस झाले माझी बॅग फाटली होती. मी रोज म्हणत होतो शिव शिव शिव, पण आठवणीत राहत नाही. आज अचानक दिसले तुम्ही.
नाही, मी रोज असतो इथे.
हो, तुम्ही रोज असतोय मला माहित आहे, पण माझ्या लक्षात राहत नाही ना ते.
तुम्ही टाइम
आज कसं काय आठवण राहिली?
स्वामींनी केली ना आठवण तुम्हाला.
हा हो,
गुरुवार आहे आज.
बरोबर. जय गजानन बाबा.
बस.
जय गजानन.
माझं ATM बंद पडलंय, रिन्यू करायला जायचं.
आणि बरोबर आठवण करतात सगळ्यांना. स्वामी.
तुम्ही किती वाजता येता की संध्याकाळी?
मी ऊन उतारल्या 4-5 नंतर.
4-5 पर्यंत.
हा.
तुम्ही 4-5 घंटे थांबता इथं 9 वाजेपर्यंत.
हा, सकाळी ऊन असतं हो दादा लय.
हो, ते तर म्हणतो. सकाळी दुसरीकडे बसत असाल ना तुम्ही?
हा, बसत वगैरे नाही, माझी कामं चालू असतात दादा. माय बॅग वगैरे मी तयार करून देतो कस्टमरला.
हो का?
हो.
मुलांची सेवा आहे, बाकी काही नाही. म्हणजे माणसं मिळत नाही अशी.
नाही.
काय म्हणले?
अशी माणसं दिसत नाहीत शक्यतो रस्त्याला आता.
हा हा, ते तर आहे.
दुकानात कसं म्हणतात, 4 दिवस ठेवून जा बाबा.
हा
सध्या मुलांना टाइम नाहीये त्यांचं, बरोबर आहे. परीक्षा चालू आहे ना, पेपर वगैरे चालू असतात.
हा हा.
सगळं माझ्याकडे पॅन्टला बटन वगैरे सगळं, जीन पॅन्ट वगैरे, साधी पॅन्ट, सगळं कामं होतात.
हो का?
तुम्ही रोज असता का इथे?
कायम कायम आहे. उन्हाळी, पावसाळी, हिवाळी सगळ्या ऋतूमध्ये तुम्हाला दिसणार तिथं.
तुम्ही हे सामान वगैरे पण विकता वाटतं सगळं?
गाडी असते, गाडीवरच नाही.
हो हो.
श्री नवीन नाही, 20-25 वर्ष आले इथे.
काय म्हणले? बाप्पा. हो का?
बाकी दुसरी कस्टमरच नाही माझ्याकडे, सगळे मुलंच येतात ना.
हा, आता विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्तच आहे पुण्यात म्हणल्यावर. MPSC UPSC करणारे पुण्यात जास्त आहेत आणि विद्यार्थी रस्त्यानं चालतच असते ना कोणत्या ना कोणत्या एक्झामसाठी, क्लासेससाठी. टोपी कशाला काढतो?
असं झालं बघ.
हो, अशी नाही चांगली वाटत का?
हे सगळं चेन वगैरे सगळी खराब झाली तरी हाताने लावून घ्या.
ते बॅगेची चैन वगैरे पण बसवता तुम्ही?
सर्व सर्व हो दादा. पार तुमचे ट्रॉली वगैरे सगळं, बॅगा सगळ्या मिळतात माझ्याकडे नवीन.
हो का?
सॉक्स, रुमाल वगैरे, पाकिट वगैरे सगळं असतं.
हा.
मुलांचा क्लासचा टाइम आणि माझा जायचा टाइम एकच येतो,
हो.
असं आहे.
मोस्टली क्लास 8:30 वाजेपर्यंत असतो. 8:30 वाजता सगळे क्लास सुरू.
8:30-9 वाजेपर्यंत. तुमचं गाव कुठलं?
आम्ही यवतमाळचे.
विदर्भ.
हा, विदर्भ साईड.
सगळे मुलं मला, मी सगळ्यांना त्यासाठी विचारलं गाव जरा.
हा
जालना, नगर, सगळं औरंगाबाद, इकडची मुलं असतात.
हा हा.
हे घ्या दादा.
देऊ का?
ते नाही घ्या,
याच्यात सामान आहे, काढूच का अंकल?
थोडंसं काढून घ्या,
ए काढ रे, हे पकडतो.
राहू दे की.
अरे कपडे वगैरे आहे याच्यात, ते सकाळी आणलं पुस्तक.
असू दे. काय वाले त्याला?
चेक करून घ्या. मोठी चेन असेल ना तर मी
जड आहे रे थोडं, काढ.
राहू दे, राहू दे म्हणतो.
गॅरंटी देऊ शकतो, पण बारक्या चेनची काहीच नाही दादा.
प्रवासात पुरती भागायची.
नाही नाही, सांगितलं म्हणजे कसं आहे,
इथं उन्हाळ्यात कोण काय घालून घेत. हे फक्त प्रवास
सगळे नको काढू ते, फक्त पुस्तक काढ. ते कपडे वगैरे राहू दे, फक्त पुस्तक काढ.
अजून एक ट्रॅक पॅन्ट आहे.
उद्या आणा आता,
डायरेक्ट 1 तारखेला.
उद्या आणा, परवा आणा, कधी आणा.
नाही, आता डायरेक्ट 1 तारखेला आहे.
हो या ना, या. मी कायम इथे असतो सर.
ओके, धन्यवाद.
सांग बरं काय गेलं ना?
कुठलं काय घेतलं का पुस्तक वगैरे?
काय घेतलं? पुस्तकं घ्यायची.
त्या पुस्तकामधलं काय घेतलं असेल बघू दे.
आठव तुझ्या बॅग मध्ये काय काय होतं?
काहीच नव्हतं.
आठवच तर नाही दे, नाहीतर मी देणार नाही.
पैसे दे.
पैसे का?
हो, 500ची नोट होते माझ्या पुस्तकात.
एकच चेन आता.
तुम्हाला अशी बॅग पाहिजे तर अशा बॅग असतात माझ्याकडे, लॅपटॉप बॅग वगैरे सगळं.
हो का? इथं पण असते का तुमच्याजवळ की दुसरी दुकान आहे अंकल?
नाही, इथे असतात ना माझ्याकडे
हो का?
दुकान वगैरे आपले काय नाही, आपले हे दुकान स्वामींनी हे दुकान केलं.
हा हा. अंकलकडे संपूर्ण सामान आहे, कोणाला पाहिजे.
तुम्हाला
ह्या अशावाली बॅग ना,
ते
ते छोटीवाली आहे का?
मला देईन. तुम्हाला कधी पाहिजे बॅग सांगा,
सध्या तर आहे आमच्याकडे.
ते कशाला वाघ घेत असलं?
तुम्हाला कधी लागणार बॅग,
कोणती? अरे ते सकाळी हो, काम.
सकाळी होय, ते मित्राच्या इकडे गेलता होय.
तुम्हाला बॅग कधी लागणार आहे
हा, पाणी नव्हतं. हा.
मी कसं काय ओळखलं सांग बरं.
ते मला सांगा, 2 दिवस अगोदर सांगा.
अच्छा, म्हणजे तुम्ही आणून ठेवता ना?
आणून म्हणजे मी तयार करतो.
अच्छा, तुम्ही घरी तयार करता का?
हो, तयार करून देतो बॅग.
हो का?
पाणी नाही का आपण?
हा, नाही रे,
पाणी नव्हतं.
मला थोडा ॲडव्हान्स द्या, मी एकदम टॉप बॅग तुम्हाला तयार करून देतो.
नळ आली नाही. अच्छा अच्छा.
मटेरियल वगैरे खूप हेवीमध्ये, कापड वगैरे.
बॅग वगैरे त्याला किती, म्हणजे किती पॉकेटची असते तुमची बॅग शिवलेली?
5-6 कप्पे येतात, 4, 5, 6 कप्पे.
5-6 कपीची. हो का?
ही तुमची 1000-1200च्या पुढची बॅग आहे.
ही वाली 1200ची आहे.
मी तुम्हाला अंदाज सांगितला होता,
हा, ही पुसदवरून घेतली होती मी.
कारण की आम्हाला माहिती आहे बॅगिंगचे लगेच आम्ही.
याला खूप दिवस झाले पण.
तुम्ही माझ्याकडली बॅग बघितली आणि तुम्ही म्हणता खरं काका तुमच्याकडे बॅग आहे.
हा का?
तयार करणं म्हणजे कसं आहे, मुलांना चांगल्या वस्तू दिलं तर मुलं अजून दोन मुलांना सांगतात आणि कस्टमर वाढतात, असं आहे.
हा हा. हा, हे बरोबर. हा हा, पण चांगली क्वालिटी दिली तर एकमेकाला सांगते ना अंकल.
बाकी काय नाही. आता हे कापड विरलंय तुमचं, आत्ता बी केलं तरी जास्त वजन टाकलं की परत ते विरून जाणार.
हा.
विरलंय कापड आता हे किती वर्ष आली बॅग.
याला खूप दिवस झाले.
तुमचे हे पट्टे, हे बक्कल सगळं माझ्याकडे असतं.
हो का?
बॅग तयार करतो म्हणजे सगळं स्पेअर पार्ट सर्व मिळतात माझ्याकडे. पार ट्रॉली वगैरे, ट्रॉलीचे खराब झालेले व्हील वगैरे सगळं काम होतात.
हे काय निघत आहे?
आणि आता हे निघणार नाही शक्यतो, चार पदरी धागा लावला
हो, ते नाही निघाला नाही. त्याच्यात पुस्तकं वगैरेच असते, दुसरं काय नाही.
त्यासाठी. कसं आहे, डबल धाग्यांनी लगेच निघून गेला असता, चार पदरी धागा केलेला आहे.
हा. ते थोडेसे पण फाटले आणि ते जास्तच फाटत होता. खूप दिवस झाले फाटले.
ते बरं झालं तुम्ही, नाही तर सामान पडलं असतं त्यातनं काही बी.
हे. हा.
केलं लवकर ते बरं झालं. मला रुमाल
त्याला जायचं का आपण?
हा, काय म्हणलं?
रुमाल लागले, रुमाल असतात,
त्याला जायचं का?
सो 25 फेब्रुवारी ना जायचं.
सॉक्स असतात, रुमाल असतात, कमरेचे बेल्ट असतात, पैशाचे पाकिट असतात, सगळं असतं.
हा.
छोटे लॉक असतात बॅगला लावायचे.
बॅगला लावायची.
कसं आहे, मुलं कुठं फिरण्यापेक्षा आपल्याकडे सगळं सामान ठेवतात.
हा हा.
25 तारखेला 10:30 वाजता जाऊ.
25 तारखेला जाऊ. कुठे?
हा, तिकडे राजवीर चौक नाही, मला माहिती आहे सॅफ्रॉन हॉटेल
गांधी चौकात ना? सॅफ्रॉन हॉटेल.
तिथंच आहे.
कोणता ऑफिस कोणता आहे ते?
मी खाली येतो ना तुला तू सोडून. बाकी हलवा आहे का तिथं आहे.
हा, ते HDFC बँकेजवळ जाऊ तर आपण 25 ला.
काम करून भेटते ना ते चांगलं नाही. मॅचिंग धागा केला ना म्हणजे दिसायला चांगलं दिसतं ते.
झाली आता टाकाटाक.
आता निघणारच नाही.
आता नाही फाटणार आहे.
चार पदरी धागा लावला त्याला,
हा.
एकदम स्ट्रॉंग केलं.
इथून शिवलाय का?
हा, इथनं केलं बघा ते.
हा का?
आता नाही निघणार तुमचं ते.
टाक रे.
कापड चांगलं आहे पण ते
हा.
सॅफायर कंपनीची आहे ना.
फॅन्सी.
होय.
काय सांग वस्तू राहिली मी सांग ध्यान.
दे लवकर, काय राहिलं असेल तर.
ते तू रस्ते सांगितले तरच ध्यान राहणार ते नाही.
मला नाही आठवत. ओके, चला येऊ का अंकल? अंकल चांगले होते पण बोलायला. हा.
काय घाले लय बेकार मध्ये माणूस आहे.
काढलं काय बॅगेतून हे तर सांग पहिले ते मला.
जाऊन तू सांग ओळखायचं घेतलंय मी यार.
खरेदी तर काहीच नाही केला मी.
देणारच नाही ना आठवलं.
अबे सांग ना काय काढलं तू ना बॅगेतून.
काय काय घेतलेलं तू आज किराणा दुकानातून?
अच्छा साबण. आज नाही वेदे, काल घेतला मी
अच्छा हा बर ले.
साबण. ॲलोवेरा साबण का?
ले बाबा ले.
त्याच्यात वॉच पण होती ना माझी. वॉच आहे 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 आहे.
वाटतं काय नाही एकच घेतलं तू.
टाकलं का?
नाही.
ॲलोवेरा साबण. धन्यवाद साहेब. काय पितो का ज्यूस वगैरे? सांग, जेवण कुठं करायचं?
चला की आमच्या सायरन.
चांगली हॉटेल सांग.
हेच आहे साई खानावळ जिंदाबाद.
हम्म?
इथं योग्य प्रकारचे पनीर मिळतं योग्य दरात.
कुठशी आहे? अभि वाली टोपी तर बघ बे कशी आहे, ब्लू कलर.
हा काय हे,
न्यू गाडी. हा काय म्हणला?
पोरींकडे काय बघ
कोणाला?
तुला.
अरे बे
मॅडम मी तर हळद बसतोय इथं.
इकडे बघ.
लडकी.
हा हा.
त्याला घ्यायचा, त्याला मध्ये घालायचं.
अरे तो येतो रे, पण तो आपल्या इकडे राहत नाही ना यार, त्यामुळे. अबे काय आहे बे, महाराष्ट्र मंडळ पुणे. हे डिझाईन एक नंबर केलेली आहे, पण वरचा गड किल्ल्यासारखाच हा.
बुरुज आहे बुरुज.
नाही रे हे.
काय काय बघू आधी इथे. लय वेळ घेऊन होतो महाराष्ट्र.
कोणी बघ हे इथं का?
I love you, I love you.